नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कधीतरी झटपट आपल्याला nasta बनवायचा असतो, पण पोहे उपमा सारखं सारखं खायचं नसतं, आपल्याला काहीतरी नवीन बनवायचं असतं, तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर इथे अगोदर एक वाटी मी रवा घेतलेला आहे, कोणताही रवा घेऊ शकता तुम्ही, जाडा बारीक. तर त्यानंतर मी अर्धी वाटी दही टाकलेलं आहे. हे दही जास्त आंबट नको, नाहीतर आंबट लागेल. तर पाहू शकता अगोदर दही टाकूनच आपल्याला मिक्स करायचं आहे, घाई नका करू पाणी टाकायचं. दही पूर्ण अशा प्रकारे रव्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकताय मी अशा प्रकारे प्रेस करून प्रेस करून छान असं दही रव्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. तर छान असं दही रव्यामध्ये मिक्स झालेलं आहे. जर तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही एका लिंबाचा रससुद्धा टाकू शकता. त्याच्यानंतर मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे अर्धी वाटी. तर बेसन पीठ आपल्याला पण टाकायचं आहे ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे पाणी. तर थोडं थोडं पाणी टाका, एकदम नका पाणी टाकू, नाहीतर पातळ होऊन जाईल. तर पाहू शकता इथे अगोदर अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे आणि टाकलेलं आहे मी. आता पूर्ण आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. गाठी न होता किंवा गाठ एकही राहता कामा नये अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर थोडंसं घट्ट वाटते म्हणून मी अजून थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता मी अशा प्रकारे थोडं थोडं पाणी टाकून छान मिक्स करून घेते. एकदम नका पाणी घालू, नाहीतर पातळ होऊन जाईल. त्याच्यानंतर मी छान मिक्स केलं. आता गाठ एकही न राहता कामा नये म्हणून मी अशा प्रकारे पाहू शकताय अशा प्रकारे मिक्स करते, म्हणजे गाठ एकही राहत नाही. आता छान मिक्स झालेलं आहे. जास्तही पातळ नाही बनवणार आहे मी, आपल्याला असंच सारण पाहिजे आहे, इतकंच घट्ट किंवा जास्त पातळ नको. त्याच्यानंतर खूप साऱ्या भाज्या टाकायच्या आहेत. तर इथे कांदा एक कापून घेतलेला आहे, कोथिंबीर, बीट घेतलेला आहे, मुलं असं तर खात नाहीत. त्याच्यानंतर गाजर घेतलेला आहे आणि टोमॅटो आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. जर तुम्ही मुलांसाठी बनवत असाल तर हिरव्या मिरच्या स्किप केला तरी चालेल. हिरव्या मिरच्या तुम्ही ऐवजीना लाल तिखट घालू शकता. आता आपल्याला पूर्ण भाज्या ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत बेसन आणि रव्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मी अशा प्रकारे मिक्स करून घेते आहे. तर भाज्या पूर्ण आता मिक्स झालेल्या आहेत. तर भाज्या टाकूनसुद्धा आपलं बॅटर जास्त आपल्याला पातळ नाही बनवायचं आहे, एवढं घट्ट राहिलं पाहिजे. तर छान असं बॅटर आपलं रेडी झालेलं आहे. आता चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊयात. तर मीठ टाकून पण मी छान मीठ मिक्स करून घेणार आहे.
मीठ छान मिक्स झालेलं आहे. आता इथे आपल्याला चिमूटभर खायचा सोडा टाकायचा आहे, जास्त नका घालू, मी ते अगदी चिमूटभर घातलेला आहे. आता खायचा सोडा आपल्याला टाकल्यानंतर लगेचच बनवायला घ्यायचा आहे. खायचा सोडा टाकल्यानंतर ना लगेच फर्मेंट होतो आणि आपले जे प्रोसेस आहे ते लगेच त्याची स्टार्ट होते, म्हणून याला ठेवायचं नाही आहे. लगेच आपल्याला ती प्रोसेस स्टार्ट होईपर्यंत आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे तडका पॅन ठेवलेला आहे गॅसवर, मी त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे, म्हणजे अर्धा चमचा. त्याच्यानंतर आपल्याला तेल गरम होऊ द्यायचं आहे. पाहू शकताय अर्धा चमच्याच्याही थोडा पाव चमचा मी इथे जिरे टाकलेले आहेत. जिरे छान आपल्याला कडून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर टाकायचं आपलं हे सारण बनवून ठेवलेलं आपण सगळीकडे अशा प्रकारे पसरवायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवा, हाय करू नका, नाहीतर करपून जातं. तर पाहू शकता इथे झाकण ठेवलेलं आहे. झाकण ठेवून मी 2 मिनटं छान याला भाजून घेतलेलं आहे. आता झाकण काढलेलं आहे, तर पाहू शकताय खालून छान भाजलेलं आहे. आता दुसऱ्या साईडने पलटून मी दुसऱ्या साईडने सुद्धा याला छान भाजून घेणार आहे. तर मस्त भाजला गेलेला आहे आणि छान असा, तर पाहू शकताय दुसऱ्या साईडने सुद्धा मी परतून टाकलेला आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा छान भाजून घ्यायचं आपल्याला. तसंच झाकण ठेवायचं आहे आणि भाजून घ्यायचं आहे. तुम्ही ही रेसिपी 5 ते 10 मिनिटासाठी सकाळी झटपट नाश्त्याला बनवू शकता. जर तुमच्याकडे टाईम नसेल किंवा लवकरात लवकर काही बनवायचं असेल तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. दिसायला आणि खायला दोन्हीलाही खूप छान लागते. टेस्टसुद्धा नवीन आहे, नक्की ट्राय करा. आणि मुलं सहसा भाज्या खात नाहीत तेव्हा तुम्ही ही रेसिपी मुलांना नक्की द्या, खूप छान लागते आणि चवीला जबरदस्त लागते आणि दिसायला पाहू शकता मुलं बघता क्षणी खातील. आणि भाज्या याच्यात भरपूर साऱ्या टाकलेल्या आहेत, या निमित्ताने त्यांच्या जेवणात भाज्या तरी जातील. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि प्लीज नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.